हॅलो गायस, तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आपण आहोत आज ठाण्यामध्ये. कालच रात्री आलो आहे. काल काही शूट वगैरे केलं नाही, कारण की रात्री खूप उशीर आलो 10 वाजता. आणि 28ला आपल्या मेवणीचा हळद आहे, 29ला लग्न आहे.
28ला, 21, 22.
मेवणीचं लग्न आहे 21-22ला. तर तिला आज आम्ही जेवायला बोलवलं आहे, केळवण करायला तिचा. अजून काय आलेच नाही, 12 वाजलेले आहेत. जेवणाची पण तयारी चालू आहे. आणि रचना आणि तिचे मिस्टर पण बाहेर गेले आहेत काहीतरी आणण्यासाठी, तर तुम्हाला दाखवतो आल्यावरती. आणि त्या पोरांची मस्ती चालली आहे आणि डान्सची प्रॅक्टिस फुल जोरात चालू आहे आराध्याची. वा, नाच.
राजन विचार खाली कसं कसं
तर काय, आपल्या आत्ताच्या पण मुलाचं लग्न आलंय, ठाण्यामध्येच आहे.
हळद कधी सांगा.
हळद 24ला.
नाही,
माझ्या मुलाचं लग्न 24ला हळद, 26ला लग्न. लग्न कर्जतला आहे. आपण उभयतांनी यावं हे आग्रहाचं आमंत्रण आहे. हा, नक्की या.
अरे बघू द्या तर.
चला मग बच्चा पार्टी हळदीला पण रेडी, फुल धमाल.
काय माया लागलंय.
माया पहिल्यापासूनच आहे, कुठे कमी झाली.
अरे मला आता सोडून द्या.
कुठले?
अख्खं. मला पण.
एकच पत्रिका.
गेली आता, वाट वाट बघून गेली आता तुझी.
काय आहे?
काय, ऐश्वर्याचं केलवान बनवून आलं मस्तपैकी. हा, ओके.
तो कुठे? तो नवरीला एकच होता तो.
मी आली तेव्हा भरली नव्हती ओटी. ए आमंत्रण ती आली तेव्हा ओटी. ही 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 डबल
काय घेतली वटी?
चिकटपट्टीने नाही ना.
चला, डेकोरेशन झाल्यानंतर दाखवतो तुम्हाला पूर्ण.
घेतली नाही तुम्ही, काय करू सांग?
चला, आता डेकोरेशन झालंय छोटंसं. अजून दोन माळी लावायचे आहेत, तर इथं काढून ठेवलेले आहेत, कारण की इथं मेंबर बिझी झालेले आहेत.
सोलकडी बनव.
सोनकडी बनवत आहेत. हो, हो. आज सोलनकडी, सोनपापडी, हा सोनकाकडी, सोलकडी म्हणजे कशी सोलतात ती?
सोलकडी नाही, सोलकडी. सोलकडी.
हाताने सोलायची असती.
काय सोलायची?
कडी सोलून टाकायची असती कडी.
आप्पा फुल AC मध्ये बसलेत.
मीठ टाकलं.
चला, झाल्यावर पिऊया, कशी झाली बघूया. हात धुतलेलेच ना? चला, काय आता 1-1:30 वाजत आलेला आहे, अजून पाहुणे पण आलेले नाहीत आणि आम्ही सगळे तयार वगैरे झालेली आहे. ही स्वागताला बसली बाहेर टेबलावरतीच आरती घेऊन ना. चला, पोरांना भुका लागल्यात, पटापट आवरा. हे बघा आमची सासूबाई बघा, गुलाबी साडी आणि लाले लाल लाल दिसते मी राजा, माझा फोटो तू काढ.
असं गाणी आहे.
आता थोड्या वेळातच ऐश्वर्या माऊ येणार आहे जेवायला. केळवण तिचा करायचंय. कोण जय
मामा.
मामा, हा मामा, मामा. चला, इथं फुलांची मस्त रांगोळी काढलेली आहे. माणूस मागवला आम्ही चुनाभट्टीवरून खास.
तुमच्या बिल्डिंगची लाईट नाही लागत आहे वहिनी?
हम्म?
बिल्डिंगची लाईट.
लाईट बिल नाही भरलं नाही.
संध्याकाळी लागते, संध्याकाळी लाईट लावते ना रोज.
बिल्डिंगची लाईट कोण देईल आपल्याला? संध्याकाळी लागते टाइम असतो.
पण आता लावली तर जरा कार्यक्रम तर नाही लावला.
चला, तयारी करा.
मी नाही काढणार.
आला तर रेडी. कुठला डान्स करणार आहे? Welcome dance आहे की नाही? नाही, जाऊ देव, नाही येत.
हम ब्लब लावतात मला.
हॅलोजन मागू काय?
वा, ब्लब काढून लावा लागतो.
कुठला ब्लब? हा.
हो, उजेड येईल. त्यातला उजेड पाहिजे ना. ए! हे बघ, हे बघ, असं दाखवा.
हम्म? अशी आहे ना?
लवकर. हा, ते गेला सगळं.
हे घ्या, इथंच करून टाका केलं. चला.
पेन्सिल ठेवली.
चल बस इथं, इथं बस, इथं बस. आमच्या रचनाबाईचा केलवाना.
ए, तांदूळ टाका वटीत थोडेसे. हा ना, ते वटीत आहे सगळं. चॉक होते ते काय केलं? ते बाई दे रचीव स्वाती.
आबा खाली चौक.
चला, अजून काहीतरी नवीन विचार केलेला आहे.
आई ते थांबवा.
सुस्वागतम मस्त मधल्या ह्याच्यात काढलेलं आहे.
अरे लागते मग. अगं गप तुला. मी गेलेली.
चला, फायनली रेडी झालेलं आहे. सुस्वागतम, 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 सुस्वागतम. आता का चला तर काय, सगळं रेडी झालंय, फक्त एवढंच राहिलं होतं तळायचं.
वहिनी सालशी ना?
पोरांनी पोट भरून खाल्लंय.
वहिनी सालशी ना?
आता फक्त मेवणीसाठी तळतायत. फक्त मेवणीसाठी ना?
हो, माझ्या नंद्यासाठी.
तुमच्या नंदेसाठी. आणि काय करतायत इथे? कोशिंबीर एक नंबर. अजून बारीक दिसली नाही पाहिजे काकडी. चला पटापट तळा, निघाले घरातून. चला, सोलकढी पण रेडी झालेली आहे. ठेवून दे फ्रीजमध्ये थंड व्हायला. तुमचे झाले की नाही पकोडे?
अरे या लवकर, किती वेळ?
आले.
पाहुणे आले.
या लवकर, इथं भुका लागला. चावलं बरं टन.
हातावर पडते. जा तुमच्या बरोबर आहे. जा.
चला.
थांब आम्ही तू पण थांब. थांब अंकल, अंकल थांब.
या.
ए थांब थांब अंकल, अंकल थांब. अरे थांब ना, सगळे एकत्र येतील. हा का?
ते पण आपलंच आहे. आपल्यासाठी.
काकू या, बोलो.
बोलो.
या असे काय?
तू फक्त ऐश्वर्या थांब. या तुम्ही, या तुम्ही या.
तुम्ही या, तुम्ही.
साईड आहे तुम्ही, तुम्ही साईड काय बाहेर घेते. Welcome, welcome, welcome.
Welcome, welcome, welcome. या.
काय इथं पोटात कावळे वरडायला लागले. एवढा कुठं उशीर, 5 मिनिटाच्या अंतराला आहे, 2 तास लावलं.
फोन केला आम्ही तुम्हाला ना, लगेच झालं.
ए ये अंकल, तू पण ये. ए या दोघांनी पण.
तिला पण द्या.
होते, होते, या, या, चालेल.
या.
अंकल या, चालेल या. मध्ये चालेल.
ए तू ये, सुस्वागतम इथूनच ये. एक एक पाय.
Welcome बोला.
Welcome, welcome. थांब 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 थांब.
थांबा एक मिनिट.
ए बाबा, ए बाबा, ए माझ्याकडे बघ.
अरे जास्त नको.
ती येतील बाहेर.
चला हे नवरीच्या करवली बाऊला नेऊन बसवा.
हो.
चला बस.
हा, तिला उचलायची आहे.
उचला उचला. उचला उचला.
राणू तिला उचलायची आहे.
या. येऊ दे ना आता.
हा.
फोटो काढा फोटो.
अरे अजून वरातीला टाइम आहे बाळ माझे, ते आतापासून रडायला लागली. कसा वाजायचा?
ए, फुलं द्या आम्हाला. ए, आम्हाला फुलं.
अरे पाणी घे रे.
चला वहिनीने पाण्याची सोय केली.
फुलं द्या तिला.
सासूला फ्रुटी घ्या. मग शांत आहे.
तुला उभी करते. राहते उभी, राहते उभी.
आता टाका. हे टाका रे.
दोन हातात, दोन हातात धर तुला. दोन हातात पकड.
ही काय? अरे वा.
टाक आता.
तिला किती दुःख झाले बघा.
अरे बापरे.
हो हो, सोन्याचा.
मम्मी वहिनी वाटते ना? हो, तयारी केली का मी काय भरत नाही.
आज अंकल एकदम डॉन वाटतात, डॉन.
अरे ते तू का रडतेस?
जा पंख्यावर.
नाही, आता चांगली झाली का आता?
झाली शांत तू. तोंडात ते असं.
मग राहू दे ना.
तू रडत.
तू कधी रडलीस नाही? दिवसातून 10 वेळा रडत असते.
टाकली ना फुलं आता. हा, माहिती आहे मला.
हा, येतो.
येतो आम्ही बघायला. फुलं टाकली.
कारण करवली बस.
काय सांग.
सगळ्यात मोठी करून रडते.
ते आतापर्यंत चांगलीच होती.
तुम्ही तिला तिथे बोलवलंच नाही फुलं टाकायला.
जा जा पटापट.
नाही.
हळदी कुंकू लावायचं. हो भाऊजी.
जेवायला जेवायला.
इकडे दे काकांकडे. खाऊ दे ते ना. बाबा खाऊ दे, खाऊ दे बाबा खाऊ दे.
अगं, अजून वेळ आहे, पुढच्या सोमवारी रडायचंय. नाही वरात जाताना. प्रॅक्टिस करते का आता? तिचं ओटी हे काय?
डायरेक्ट.
फोटो फोटो नाही काढत.
हे जागाच नाही उभं
आता ठेवून दे तुला पाय ठेवून दे, पंखा लावला तर चालेल.
नवरीची करवली.
करवली आली मग.
आली बक्षी आली.
थांबा, आली बघ. हो, आली बघ.
अरे स्ट्रॉ आहे.
जेवणाचा डबा आहेत.
एवढं भरून द्यायचा.
खायचं ना मग तू.
भाऊ ना बसायला, भाऊ या इथं बसा. अशोक अंकलला अंकलला बसायला दे.
थंड थंड.
पहिले करायचे.
पहिले.
थांबा, थंडा बिंडा पिऊ द्या.
आई, थंडा पितो मला.
हा, आणणार मी शूटिंग.
ब्लॉगिंग स्टार्ट केले ना मी. नाही ना हे.
Coming soon, 28.
Blogging start केले ना मी, याची तारीख माझ्या लक्षात. मी सांगितलं 28 29ला ऐश्वर्याचं लग्न.
एकदम करायचं एका दिवसात मग काय लग्न लागलं की लगेच तिथे राणूचं साखरपुडा झाला.
अगं, नंदाताई पण आलती.
येऊन गेली रे दुपारी.
जेवून गेली नंदाताई, जेवून गेली.
बघ या हळूहळू पितात. त्यांचं पिऊन झालं, त्यांना घाई आहे.
मी बोललो, आता आले होते जेवूनच जा. ते बोलते नाही, तो कोण
एकट्या झालेल्या.
मी आता हे करते, शूटिंग करते ना.
ओमकार कोणता तो इथं ना?
नाही, लौकिक असेल.
लौकिक असेल, लौकिक.
संपदा.
तरी मोठाच आहे तो, लहान नाही.
मोठा झाला, दहावीला आहे, बारावीला काय. हा ते.
शूटिंग चालू आहे.
मी बोललो काय, बोललो, हा कोणाचा आहे? तो बोलते नाही.
टाकू पदर सोड.
नको, याच्यात
पदर सोड म्हणजे तो बरोबर येईल.
हे आता आपण फोटो नाही काढू.
हा, घ्या फोटो काढू.
तुमचं होऊ द्या.
आणि ते रचनाची त्याच्यातच टाकले.
हा हा, नंतर टाकते एकत्र.
घे वरती वरती वरती.
वरती फोटो यायला पाहिजे, तुझ्या नावाच यायला पाहिजे.
इथे बघा, ए ए, इथे बघा.
इकडे बघ.
ए, आई.
आई आता आई
चला चला ये.
इथे बघा. इथे बघ तू. आता इथे, आता इथे बघा.
इकडे बघा, इकडे बघा.
येतेस.
यो यो खांबा तुटला मग.
इकडे बघा जरा, स्माइल, जरा स्माइल. स्वरा मागे मागे जा. हा, बरोबर तसं, हा.
ओके.
स्माइल.
माझा बाहेर जा.
थांब, थांब. येते, येते.
हा, ते माझ्याकडे दे, मम्मा, माझ्याकडे.
ठरवल्या कोणाच्या? आमच्या आणि ऐश्वर्याच्या.
Coming soon.
चला सर्वांनी या 21 तारखेला हळदीला. फुल राडा करून टाकू.
नंतर मग ऐश्वर्याच्या आलं. हे
हो, तारीख आहे 26. सोयरे गांगरले.
सोयरे गांगरले. नाही, भूक लागली म्हणून गांगरले.
चला घ्या जेवायला पटापटा.
आता लागली.
4 वाजायला आलं.
चला, आता लगेच जेवायला थोडी बसणार आहे आपण, तुला भरवायचं.
ते हाच घालात, नंतर नेकलेस घालायचा उचलून.
काढा फोटो.
मला नाही बघायचं. कारण पाठी होतीच ना बरोबर.
मी दिला वडे बिडे भरव ग. आपण या या साईडला.
तुझी साडी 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 ह्या बाजूला या.
फोटो काढायचा.
मम्मी
हा कट करे.
तुम्ही पण घ्या, वडा घ्या.
तुम्ही वडा आणि दोन दोन खा, दोघी दोघी.
आधी इकडे बोल एवढा.
नाही, कशाला?
म्हणजे असं बोलत
तो नाही असा हात कर.
काय बोलायचं एवढा असं बोलायचं.
हे बाळ माझे एवढा.
मार चावा.
केलंच
एवढं काय काय बोलू असं बोल काहीतरी.
हा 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 एवढा.
ए या.
केस पाठी कर.
अरे लॉलीपॉप दे बाबा.
सोलकढी कुठे देते?
सोनकडे कधी कशी दिली होती?
या अर्धे खायला लागली.
त्या अर्ध्याने खाल्लाय घास.
गेला पोटात.
काय आहे चिटिंग?
आराध्या, बघ तिथे.
हो भाऊ, आता भात भरव जरासं.
भात खाईल ती.
हर्षल,
भाकरी घे, भाकरी घे, भाकरी घे, भाकरीला हात नाही लावायचा. त्यांना भाकरी दे, तिला
ए, चमचा दे, चमचा.
अरे
प्रांजल, पप्पांच्या हातात आहे, तू हात लाव.
मटण घुसलं नाही, चाप उचलं.
चाप उचला. चाप उचला. भाऊ, तुम्ही चाप उचला नाही नका ड्रेसवर सांडायला.
आमच्या हळूच लॉलीपॉप.
भाकरीवर घ्या.
भाकरीला पुसा तो.
भाकरी घे ना हातात.
हे ड्रेसवर सांडायला.
तरी पण सांगेल.
नाही, बरोबर जाईल. जावे, भाकरी घ्या खाली.
तुम्ही एका हातात भाकरी घ्या आणि एका हातात नाही, असा हात पकडा. हा हा, मग तो भाकरीचं पण राहील.
हे वासमा वाढ असं.
हे फोटो ए जा तू, हो जवळ.
पोरगी नाही आली. पोरगी नाही दिसली मला. मावला लॉलीपॉप, लॉलीपॉप आवडते लॉलीपॉप.
भाऊ लॉलीपॉपच पाहिजे द्यायला.
ए फोटो काढा आता.
अख्खा बरं.
ए तोच नको भरू दादा, वडा वगैरे भरा तू.
हे भाकरी नाही
चिकन घे त्यातला ओला.
हे लॉले बरं, लॉले बरं.
चला चला.
त्या त्या एका तू त्या.
हे आराध्या.
हे व्हिडिओ चालू आहे.
मी दावरी आहे.
कोम कोम.
ओके, इकडे बघा, फोटो वाडे.
लॉलीपॉप दे पहिले.
फोटो वाडे बघ, फोटो वाडे बघ स्वरा, फोटो वाडे बघ.
सोनकरी दिलीच नाही ते.
हा, नंतर पिणार.
चावा मारला इथे.
हा बाई, हिने चावा मारलाय.
तेव्हा दादा अडकलाय बघ.
सानूने चावा मारलाय, व्हिडिओ मध्ये आलाय.
खाऊन दे, खाऊन दे, खाऊन दे.
ये ती
हे हिला बरं दे.
ए, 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 ए.
हे तिला धरा नाही ताटात.
अंगावर पडेल सोलकडे नंतर हे करा.
जाऊ दे, जाऊ दे, द्या दोघींनी. पाणी कशाला?
नाही तर लागेल ना जेवायला ना पाणी नाही.
पाहिजे तिला.
अरे पडेल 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 पडेल, अंगावर पडेल तिच्या.
जेवले मी.
मॅचिंग आहे ग्लास.
ओके.
सोलकडीच्या बाजूला
चालतंय.
तो अर्धा.
डायरेक्ट भाकरी
ऑन आहे, ऑन आहे.
असं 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 खाली नको जाऊ.
रानू भाकरी घे.
ऑन आहे ब्रो, ऑन आहे आता नाही.
आता काय करणार?
दिसतंय ना.
रानू, लॉलीपॉप घे. रानू, लॉलीपॉप घे. हे लॉलीपॉप नको.
आता फोटो काढ. ओके. या.
आम्ही तुम्ही सोनकडी हातात घ्या.
लॉलीपॉप द्या. हे अंकल, एक मिनिट.
तिथं पुढे कर
मी घेतलं त्यातलं ते.
ते बघा.
ते जा एक मिनिट. हे रानू बाजू.
अंकल बघ इथे.
अंकल इकडे.
रानू, रानू तर माझ्या मागे.
इकडे बघा. ओके.
या.
हे त्याचे मोठे भाऊ.
पाणी आणा, ते स्वच्छ पाणी आणा.
हे मोठे भाऊ कुटुंबातले मोठे भाऊ.
हे दोन नंबर.
माझा साडू.
सारू माझ्या बोलतात.
जीजू.
त्यांना माहिती आहे मी.
हे आप्पा.
साडू साडू.
दिसतंय का कोण? शोधतंय कोणतरी कोणाला तरी.
आता 9 साडू झाले.
लाईट लाव. हो, इकडे लाईट लाव.
इकडे नाही लागलं.
Happy birthday. कोण? तू ना ना सानू? हे त्या मुलांना बोला.
हे पाच जणांनी पाच.
यांचं एक वेगळं हे द्या इथे.
इकडे या अर्धानी.
हे बघा.
भाऊ इकडे.
पॅकिंग करून मागितलंय. हे परत देऊ नाही का तुम्ही?
पाटलीन पण होतं. चालू त्याला पाटलीन लावा. पाटलीन नाही.
हा बघ. हे सगळ्यांनी डायरेक्ट मुठी मारा आणि खाऊन घ्या.
ए, थांब, ए, थांब, फोटो बिटो काढू दे.
ए, हिचा हात आला, तुझा हात आला.
हा. ए, इथे बघ, हे सानू इथे बघ.
हे शाने, हे शाने.
काकू.
हे काय बोलायचं?
ऐश्वर्याचं होणार लगीन.
हे बरोबर बरोबर.
बरोबर आता मला.
हे माऊला बरोबर.
चांगलं बरोबर आता.
हे, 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 हे.
तू तुझा थांब.
अरे.
हळू
अरे तिला नाही रे बाबा.
ए, तिला कुठे भरत? तिचा का बर्थडे आहे? ए, जा.
अरे.
वहिनी, डिश घ्या घ्या सगळं. ओ, कट करून द्या सगळं. आणि सुरी पण हे.
बसते ते.
चला आता केळवण वगैरे झालेलं आहे, जेवण वगैरे सगळं आटोपलेलं आहे.
तुला इथे यायला लागेल पहिला हळदीच्या वर इथे पाया पडायला
आता हिचा पुढच्या संडेला हळदीचा प्रोग्राम आहे.
प्रोग्राम आहे.
सगळ्यांनी या, तुम्ही पण या.
ओ.
काय करू?
केक कट करा.
ती बघ कापते ती घ्या.
हा, जाऊ दे, कट.
तिथंच दे ना सगळ्यांना, हातातच दे.
घे आतमध्ये घे मग. इथे कुठे? चला बाय बाय.
चला बाय बाय, भेटू हळदीला, हळदीला भेटू.
चल बाय.
आम्ही चुना बिना लावणार आहे. चला बाय बाय, भेटू हळदीला.